आश्रमशाळेतील मुलांना ताजे, गरम आणि सकस अन्न मिळावे तसेच मुलांचे आरोग्य जपले जावे यासाठी आश्रमशाळेतील मुलांच्या जेवणासाठी तालुका स्तरावरच किचन सुरू करण्यात यावे असे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी सुचविले आहे. प्रकल्पातील रणकोळ, लालठाणे, नंडोरे आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली. त्या अनुषंगानं अध्यक्ष प्रकाश निकम यांनी कासा येथे ग्रामीण रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली आणि रणकोळ आश्रम शाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसेच कांबळगाव येथील सेंट्रल किचनची पाहणी केली. अन्नातून विषबाधा झाल्यामुळे सेंट्रल किचनमध्ये जाऊन अध्यक्ष प्रकाश निकम यांनी संपूर्ण किचनची प्रक्रिया जाणून घेतली. किचनमधली स्वच्छता, वापरण्यात येणारे साहित्य याची पाहणी केली. विद्यार्थ्यांसाठी बनवण्यात येणारे जेवण कसे असते हे पाहण्यासाठी अध्यक्षांनी विद्यार्थ्यांसोबत बसून भोजन केलं. यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या चपात्या या कच्च्या असतात असं त्यांच्या लक्षात आलं. विद्यार्थ्यांना विचारताच विद्यार्थ्यांनी देखील चपात्या कच्च्या असल्यामुळे आम्ही खात नाहीत हे मान्य केलं. यावर किचनचे अधीक्षक आणि कर्मचारी यांना चपात्या व्यवस्थित शिकवण्यात याव्यात आणि जेवणाची चव सुधारावी अशी सूचना देण्यात आल्या. यावेळी लांब नेण्यात येणारे अन्न हे उशीर झाल्याने आंबते, जेणेकरून असे प्रकार उद्भवतात. त्यामुळे प्रत्येक तालुका स्तरावर एक छोटे किचन असावे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचे यावेळी अध्यक्षांनी सांगितले. या पाहणी दरम्यान जिल्हा परिषद सदस्य भावना विचारे, स्थानिक सरपंच, ग्रामस्थ, गट विकास अधिकारी डहाणू, आश्रमशाळेचे अधीक्षक, सेंट्रल किचनचे अधीक्षक व इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.